मित्रांनो, राजस्थानच्या जैसलमेर जिल्ह्यात वाळवंटामध्ये एक विचित्र घटना घडली आहे. या गावात बोर खोदत असताना अचानक जमिनीतून आवाज झाला आणि पाण्याचे भले मोठे फवारे उडू लागले. या खड्ड्यातून वेगाने पाणी वर येत होतं. धक्कादायक बाब म्हणजे खोदकामाचे उपकरण आणि ट्रक देखील या खड्ड्यात गाडला गेला. या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टी बघू शकता. या घटनेनंतर मोहनगडमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वाळवंटी भागात अचानक पाण्याचं कारंजा आल्यानं सर्वजण आश्चर्यचकित झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गावातील शेतकरी विक्रमसिंग भाटी यांच्या शेतात बोरवेलचं खोदकाम सुरू होतं. अचानक जमीन फाटली आणि दबावाने पाणी आणि गॅस बाहेर येऊ लागले. याबाबत माहिती मिळताच जिल्हाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या घटनेनंतर 500 मीटर पर्यंतचा परिसर रिकामा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जवळपास 850 फुटापर्यंत बोरवेल खोदण्यात आली होती. पाण्याचा शोध सुरू असताना अचानक जमिनीतून मोठ्या प्रेशरनं पाणी बाहेर येऊ लागले. यावेळी मशीनसह ट्रकही जमिनीमध्ये गाडला गेला आणि पाण्याचे 10 फूट उंच कारंजे उडू लागले. पाण्याच्या कारंजासह गॅसही बाहेर येऊ लागला. गॅस बाहेर येऊ लागल्याने गावकऱ्यांसह प्रशासनामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. हा गॅस कसला आहे याचा शोध घेण्यासाठी ONGC, KRN energy आणि इंडिया ऑइलचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. पाण्याच्या प्रवाहामुळे आजूबाजूच्या 500 मीटरहून अधिकच्या परिसराला तलावाचं स्वरूप आलं आहे. वाळवंटात पाण्याचे झरे वाहू लागल्याने अनेक अफवा देखील पसरू लागल्या आहेत. या ठिकाणाहून आधी सरस्वती नदी वाहत होती आणि याच प्राचीन सरस्वती नदीचा पुन्हा उगम झाल्याचा दावा केला जात आहे. पुरातन सरस्वती नदी जैसलमेरच्या मोहनगडमधून जिथून पाण्याचा प्रवाह वेगाने वाढत होता तिथून जात असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे हा प्रवाह दुसरा तिसरा नसून सरस्वती नदी असण्याची शक्यता लोकांकडून वर्तवली जात होती. यानंतर मीडिया टीम घटनास्थळी पोहोचली आणि भूजल वैज्ञानिक नारायण दास यांच्याशी संबंधित घटनेबाबत चर्चा केली. त्यावेळी ते म्हणाले, हा चमत्कार नसून भूगर्भातील परिस्थितीमुळे पाणी प्रेशरमुळे बाहेर येत आहे. ज्या ठिकाणी बोरवेलचं काम सुरू होतं त्या मोहनगडच्या परिसरातील भूगर्भ हा खडकांचा आहे. बोर खोदताना जमिनीत असलेल्या पाण्याला वाट मिळते आणि जमिनीतून दाबून राहिलेलं पाणी प्रेशरमुळे बाहेर येतं. हे प्रेशर इतकं असतं की समुद्राच्या लाटांसारखं पाणी उसळतं. कधी कधी पाण्याच्या कारंजा 8 ते 10 फूट उंचही असतात. शनिवारपासून वाहणारा पाण्याचा करंजा आता थांबलाय. वैज्ञानिकांसह गॅस कंपन्यांकडून पाण्याबरोबर बाहेर येणारी माती आणि इतर गोष्टींचा शोध सुरू आहे.